सदावर्ते साहेब, महाराष्ट्र टाइम्सच्या या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण बघतोय, अंजलीताई दमानिया धनंजय मुंडे विरोधात आक्रमक आहेत. त्यांनी शहाण्णव तासाचा अल्टिमेटम दिलाय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी. आपली प्रतिक्रिया?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय संविधान, जय संविधान, जय संविधान. लक्षात घ्या, भटक्या विमुक्तांचे नेतृत्व जेव्हा एका विशिष्ट उंचीवर जात आहे, त्यानंतर हँकी पँकी काही गोष्टी घेऊन काय तर म्हणे, मला कुणीतरी सांगितलं, जी माहिती माध्यमांमध्ये चर्चेली जाते, ऑफिस ऑफ प्रॉफिट. म्हणजे एक गोष्ट प्राखर्यानं लक्षात घेतली पाहिजे, श्रीमंतांनी श्रीमंत होत जावं, परंतु मागासवर्गीय भटका विमुक्त आदिवासी भाऊ यांनी काही नाही, यांनी कायम जे आहे दारिद्र्यात जगता यावं अशी काही लोकांची मानसिकता असते. आणि त्या मानसिकतेच्या प्रयत्नातून काही लोक उदयोन्मुख नेतृत्वांना संपवायला निघालेले असतात. म्हणून भगवान बाबांचे भक्त, त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक वारसदार, त्याचबरोबर बिरसा मुंडांचे वैचारिक वारसदार, फुले शाहू आंबेडकरांचे वैचारिक वारसदार, अशा अनेकांचे जे म्हणजे मनसुबे जे भटक्या विमुक्तांच्या नेतृत्वाला किंवा मागासवर्गीयांच्या नेतृत्वाला थांबवण्याचा जी लोक प्रयत्न करतात त्यांना थांबवण्यासाठी सक्षम आहेत. त्यामुळं कोण तुम्ही दमानिया, त्यांना त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे सार्वजनिकरित्या, त्याच्यातून तुम्हाला कोणताही आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळणार नाही, त्याच्यातून तुम्हाला जे आहे कुठून काही मोठेपणा मिळणार नाही. फक्त तुमच्या मनाला शांती मिळत असेल की एखाद्या भटक्या विमुक्ताला जर आपण अशा प्रकारे विवंचने त्रासात ठेवावं तर ते सुद्धा कायदेशीर दृष्ट्या चुकीचं आहे. तुम्हाला अल्टिमेटम देण्याचा सगळ्यात अगोदर मला सांगा, मी महाराष्ट्र टाइम्स आणि माध्यमांच्या याच्यातून विचारतो की त्यांना अधिकार कुणी दिला? ही बार्गेनिंग आहे का? ही ब्लॅकमेलिंग आहे का? हे कोणतं वर्तन आहे? मी अल्टिमेटम देते, हे काय आहे? पोरखेळ लावलाय का कायद्याचा?
मला हे म्हणायचं आहे, जरांगे असो की दमानिया असो, पहिली गोष्ट तर काय अर्थाने यांनी हे सगळं चालवलंय? हे कोणतं मॉड्यूल आहे? नरेटिव्ह नाही, हे मॉड्यूल आहे. या मॉड्यूलला ज्या प्रकारे अजितदादा पवारांनी उत्तर दिलंय, मग तो धस असेल की दमानिया असेल, त्यांनी समजून घ्यावं. राजीनामा दिला म्हणजे मंत्री होता येत नाही का? किंवा मंत्री मंत्री मंत्र्यांनी तुम्ही म्हणलं म्हणून राजीनामा देणं गरजेचं आहे का? दोन्ही गोष्टी ज्या आहेत यांच्या म्हणण्यानुसार होण्यासाठी ना तर ह्या नेत्या आहेत, ना तर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेबांच्या पक्षाच्या त्या कार्यकर्त्या आहेत असं मला कुठेही दिसलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या काय म्हणतात, हे मॉड्यूल कुणासाठी चालवत आहेत हे आता लोकांना लवकरच लक्षात आलेलं आहे आणि लोक ह्या गोष्टीला किंमत देत नाही.
असं म्हटलं गेलं की कालची दिल्लीवारी धनंजय मुंडे यांची मंत्रिपद वाचवण्यासाठी होती, तडफड होती.
मला वाटतंय मागे त्यांनी आमचे भागवत आपले काय नाव आपले कराड साहेब, जे काय नाव त्यांचं, जे अण्णा जे बीडला अरेस्ट आहेत, हा वाल्मिक कराड साहेब, त्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं की वैद्यकीय डॉक्टरच अशा प्रकारची ट्रीटमेंट करावी.
अण्णा
मला माहित नाही अंजली दमानिया काय वैद्यकीय शास्त्रामध्ये काय एम डी आहेत की एम एस आहेत, पण आता मला वाटायला लागले त्यांना आता ज्योतिषशास्त्र माहीत झाले काय की. मन केंद्रीय मंत्री महोदयांकडं बैठक होती अन्नसाठ्या संदर्भात. आता यांना म्हणजे बघा, ते यांचे इरादे नेक नाहीत, त्याच्यामुळे यांचे स्वप्न साकार होऊ नयेत अशी आमची भावना आहे. कारण जिसके इरादे नेक न हो उनके सपने साकार न हो. अरे जिनके इरादे नेक न हो उनके सपने साकार न हो. अरे ये वही लोग हैं जो व्यवस्था के चश्मे से देखते हैं और भटके, म्हणजे ज्याला जिसको हम कहते हैं ट्राइब्स, जिसको हम कहते हैं शेड्यूल्ड कास्ट, जिसको हम कहते हैं जो जिसको नोमेडिक ट्राइब्स, उनके खिलाफ इस तरह का मॉडल बनाते फिरते हैं. अरे सरकार वालों, इन्हें ना पूछो ना इन्हें बुलाओ. अरे ये तो देश के लिए, देश के संविधान के लिए एक बहुत बहुत ही बहुत ही अपमानकारक वर्तन है इनका.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणि.